मित्रांनो, मैत्री म्हणजे काय असतं याचं एक उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की हे दोन कुत्रे रस्त्यावरून जात असताना त्यातील एका कुत्र्याचा पाय त्या चेंबरवर पडतो आणि त्या चेंबरमध्ये तो खाली तो कुत्रा खाल खोलवर खाली पडतो. खाली पडल्यानंतर मात्र शेजारी असणारा कुत्रा त्याच्या मदतीसाठी तळमळ करताना तुम्हाला दिसतोय, धडपड करताना तुम्हाला दिसतोय. आपण हेच ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तो या कुत्र्याला वाचवण्यासाठी काय करतोय. मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही ते शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, त्या रस्त्यावरून जाणाऱ्या त्या व्यक्तीकडे त्या कुत्र्याने मदतीसाठी हाक मारलेली आहे, पण त्या व्यक्तीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे आणि तो पुढे निघून गेलेला आहे. असं हे पाहता हा कुत्रा पुन्हा त्याच्या दिशेने जातो आणि त्याला थांबवतो, त्याचे पाय धरतो आणि मदतीसाठी पुन्हा हाक मारतो. त्यावेळी मात्र हा व्यक्तीला समजते की हा कुत्रा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यावेळी हा व्यक्ती पाठीमागे येतो आणि त्या चेंबरमध्ये पाहतो तर त्याचा सहकारी कुत्रा त्या खड्ड्यामध्ये त्या चेंबरमध्ये अडकून पडला होता. त्यावेळी मात्र त्या व्यक्तीने त्याला सुखरूपरित्या बाहेर काढलेला आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, त्या मुख्य प्राण्यानं आपल्या सहकार्याला वाचवण्यासाठी त्या व्यक्तीकडे कशा प्रकारे मदत मागितली, त्याचे पाय धरले आणि मैत्री काय असतं या मुख्य प्राण्यांना दाखवून दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि.